राशीचक्रातील वृश्चिक ही आठवी राशी आहे. निसर्ग कुंडलीत ही राशी अष्टम स्थानी येते. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ हा ग्रह आहे. त्यामुळे मंगळाचे सर्व गुणधर्म या जातकांमध्ये प्रकर्षाने आपल्याला बघायला मिळतात. वृश्चिक लग्नाचे लोक जन्मतः सुदृढ आणि बलवान असतात. हे लोक कामाप्रतीची आवड आणि परिश्रम या जोरावर यशस्वी होताना दिसतात. त्यांना विविध विषयांची आवड असते, त्यामुळे ते आवडणाऱ्या विषयांचे ज्ञान मिळवतातच. अत्यंत महत्वाकांक्षी असणाऱ्या या वृश्चिक राशीच्या लोकांची गणना विद्वानांमध्ये होऊ शकते. भाऊ, बहीण, मित्रमंडळी यांच्यामध्ये हे लोक अत्यंत प्रिय असतात. ही रास निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात येते. अष्टम स्थान काय आहे तर अडथळे, अडचणी, संघर्षाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. परिणामी या सर्व गोष्टी घेऊनच वृश्चिक रास जन्माला आलेली असते. ही जलतत्वाची स्त्री राशी आहे, त्यामुळे जलतत्वाचा प्रेमळपणा, सौम्यपणा त्यात आहे. स्त्री तत्वाची रास असल्यामुळे स्त्रियांचे सर्व गुणधर्म त्या राशीमध्ये आहेत. राशी स्वामी मंगळ हा ग्रह पुरुष ग्रह आहे. विशेषतः ग्रहांचा सेनापती म्हणून आपण त्याला ओळखतो. मंगळ ग्रह अग्निप्रधान आहे, म्हणजे राशी जलतत्वाची आणि राशीस्वामी अग्नितत्वाचा, राशी स्त्रीतत्वाची आणि राशीस्वामी पुरुष तत्वाचा ग्रह, अशा परस्पर विरोधाभासातून वृश्चिक राशीची निर्मिती झालेली आहे. एखाद्या गोष्टीला जेवढा जास्त विरोध असतो तेवढी त्यांची प्रगती अधिक होत असते. म्हणून वृश्चिक रास ही प्रगतीमध्ये सतत अग्रेसर असते. वृश्चिक राशीच्या पुरुषांचं वागणं हे खूप प्रतिष्ठा जपणारं, म्हणजे उत्तम वागणं, उत्तम बोलणं हे गुणधर्म त्यांच्यात असतात. हे पुरुष भावंडांमध्ये अतिशय लोकप्रिय असतात. वृश्चिक राशीचे पुरुष आयुष्यात भरपूर पैसे कमवतात, कारण त्यांच्या दशमस्थानात रविग्रहाची सिंह रास येते. पत्रिकेतील दशमस्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखले जाते. रवीचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे कायमस्वरूपी वेगात चालणे. दुसरे ग्रह कधी वेग वाढवतात, कधी मंद होतात, वक्री मार्गी होतात, अस्त होतात. मात्र रवीचा वेग हा ठरलेला असतो. दररोज एका अंशाने ते प्रवास करत असतात. त्यानुसार वृश्चिक पुरुष हे दररोज किमान एका अंशाने प्रगती करतात. सोबतच वेळोवेळी म्हणजे रवी उच्चीचा झाला, स्वराशीत आला म्हणजे त्यांच्या प्रगतीला अजून गती प्राप्त होते. अनेक प्रकारचे व्यवसाय हे लोक करू शकतात. राजकीय क्षेत्रात या लोकांना प्रचंड मोठे यश प्राप्त होते. सरकारी ठेक्यांच्या कामातही त्यांना यश प्राप्त होतं.